बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा रस्त्यावर अपघात. पंढरपूर मार्गावर पेट्रोल पंपानजीक मंगळवेढा आग्र्याची एसटी चालकांनी हलगर्जी आणि अवचरणी बस चालवून समोरून चारचाकी वाहनास ओव्हरटॅक करून समोरून येणाऱ्या पिकअपला जोरात धडक दिल्याने या अपघातात पिकअप चालक अविनाश बिरोपा पुजारी, राहणार लोणंद, पुणे यांचा जागीच मृत्यू झाला असून या प्रकरणी एसटी चालक अशोक पाटील यांच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.